नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज रोजी म्हणजेच दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपले हे जे लोडिंग चालू आहे ते मोहगणी रोपांचं लोडिंग चालू आहे. आणि हे लोडिंग म्हटलं तर आपलं नगरसाठी चालू आहे. आणि आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शहर तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं मिळतात. बघू शकतोय कशा पद्धतीनं सॉर्टिंग करून रोपं घेतली जातात, सॉर्टिंग करून मोजून व्यवस्थित रोपं भरली जातात. आता या गाडीमध्ये जवळजवळ तीन ते चार पार्ट्यांचा माल आहे. एकही शेतकरी जे आहेत तिथं आता आपल्या बरोबर नाही आहेत, पण त्यांचे आपण व्यवस्थित रोपं भरून पाठवण्याचं नियोजन करत असतो. बुकिंगनंतर दोन ते चार दिवसामध्ये रोपं घरपोच येतात. ऑल महाराष्ट्र सर्व्हिस आहे. महाराष्ट्राबरोबर इतर राज्यातसुद्धा आपण रोपं देत असतो. सर्व प्रकारची झाडं घरपोच, फ्री सल्ला मार्गदर्शन, अनुदान पात्र नर्सरी असल्यामुळे, शासन मान्यता नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल मिळतंय. तर अशी काय आपली ठळक वैशिष्ट्य आहेत. नर्सरी चाळीस बेचाळीस वर्ष जुनी आहे आणि असे आपले डेली अपडेट पर व्हिडिओ असतात. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. ही आहे आपली आफ्रिकन मोहोगनी. आता मोहोगनीबद्दल आपले जे लॉंग व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळून जाईलच. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.